हा माझ्या पोटानं पळायला येत नाही. कशाला उगाच पळायला
लावलेली वहिनी मराय गेली. ओ वहिनी थांबा थांबा.
थांब थांब थांब, ए थांब थांब थांब. ए, पडलो पडलो पडलो.
अहो अहो धरा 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 धरा, उठा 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 उठा, उठा उठा उठा, मग कुणाला धरा, उठा उठा, तुम्ही उठा पहिला, तुम्ही उठा की.
अरे उठ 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 उठ. अरे मला धर नको, ती ती गेली तिला धाव. ती गेली तिला धर रे बाबा, तिला धर तिला धर.
अहो थांबा थांबा थांबा.
आईला कुठं गेलं हे? किती उशीर झाला रानात हुडकाली, कुठंच नाही. निरोप एक द्यायचा होता गडबडीनं. साहेब कोण घरला आलं तर मला पण काय कळना. शुभे शुभे इकडं कुठं आल्या काय बघायला पाहिजे वैरणला. कुठं तर वैरण काढाली म्हणजे तिथंच बसते. हे कुठं आहेस शुभे? हिथं आहे वय. आयला हिथं आहे वय. काय करायला तिथं?
वैरण काढालोय पिल्लेशनी.
कोणाला? अगं ते थांबवते, काम काम राहू दे, इकडे काम आहे इकडे की. ते साहेब आलं तर घराकडं.
कशाला
ते कुठले साहेब आलं तर तीन साहेब होतं आणि एक बाई होती त्यांच्या संग. आणि मग मला पण ते कुठून आल्यात काय आल्यात काय कळना, तर तुला आणि बोलवायला आलो या.
काय विचारशील का नाही, चौकशी तर करशील का नाही व्यवस्थित?
ते काय घरात मुलं किती आहेत, परत तुमचं घर कसलं बांधलं आहे, घरात चार चाकी आहे का काय असं विचारायला ते.
मग काय सांगितलं?
मग मी म्हटलं चार चाकी काय दिसत नाही म्हटलं घरापुढं आमच्या काय.
घरात नाही म्हणून सांगशील का नाही? दिसत नाही म्हणजे तुम्हाला गाडी आहे का नाही माहित नाही घरात?
हां बहुतेक नसेल सोड गाडी आपली
म्हणजे अजून आठवतच नाही आहे का नाही?
बहुतेक. हां हां नाही वाटतं आपली गाडी नाही, नाही बरोबर आहे. आणि हे घर पण आपलं पत्र्याचंच आहे.
घर पत्र्याचं आहे की.
हां मग मी घरात साहेबांनी घर फिरवून दावलं. घरात आत काय येऊन दिलं नाही सोड, चोर बिर असतील म्हणून मी काय येऊन दिलं नाही घरात. मग मग साहेब म्हणले तुम्हाला मुलं किती आहेत म्हणले.
मग
मग मुलं मला काय आठवणातच. मग ते साहेबांनी सांगितलं मी उद्या या म्हटलं, मुलं काय आठवणात म्हटलं.
तुम्हाला मुलं आठवत नाहीत किती आहेत ते?
आठवलेच नाही आणि काय सांगू मग, आठवलंच नाही मला.
काय सांगताय? 3 मुलं आहेत एवढं सांगायला येत नव्हतं वय?
तीन मुलं कुठं आहे ते? एक कुठं पहिली कुठे दिली, पहिली
मग किती आहे ते बघा आता आठवतंय का काय?
पहिली वटाला दिली आणि दुसरी तीन का चार होती,
4 9 3 होती, 3.
तीन मुलं होती.
मग
पहिली वटाला दिली.
तुम्ही आलं एवढं आठवत नाही वय काय? दारू बिरू प्यालायसा का काय?
उगाच सगळं बोल, दारू बिरू असलं नाव काढायचं नाही माझ्या पुढे ध्यानात ठेव.
मग आता 3 मुलं आहेत ते सांगायला पण त्या साहेबांनी कळालं नाही तुम्हाला, म्हणजे काय सांगू?
मग आठवत नसल्यावर मग मी काय बोलू?
आठवत कसं नसतंय?
आठवलंच नाही मी. अचानक साहेब आले, अचानक सगळी चेक करायल्यात, मग आठवणार कसं मला? अचानक आठवते वे सांगायला मला.
तर कुठलं साहेब काय कशाची माहिती विचारल्या ती सगळी चौकशी करायची आणि मग सांगायचं.
ते काय तर ते कशाच होतं, लाडकी बहीण का कशाच होतं मला पण माहीत नाही. आणि आठवलं मग मी म्हटलं उद्या ज्याला या म्हटलं.
ते आता चौकशी करायला लागल्यात मदतनीस ते कोण कोण असं बातमी ऐकली ती मी पण, मला का पण काय नक्की माहित नाही. आता तिथे कोण कोण आलं तर त्याच्यावर अवलंबून आहे नाही.
बघूया मग काय करायचं ते.
तुम्हाला का आठवण नाही ह्याचं उत्तर द्या पहिला मला.
आठवणा म्हणजे ते काय झालं माहिती आहे का, हे काल गोव्यासनं आलो की नाही मी, आणि तिथं गोव्यात वेगवेगळे ते समुद्र बघितलेलं, तिथं कुठले कुठले पर्यटक आले ते सारखं ध्यानात यायला कालच्यानं.
हा
आणि त्यामुळं
गोव्यातलं गोव्यात विसरायचं, आपल्या घरात आले आपण हे लक्षात ठेवा.
अगं पण आठवणाच की मग तरी आता आता आठवालंय की सांगतो की तुला.
आणि घरातल्या ह्याच्यानुसार गोवा संपला की आता कालच ट्रिप.
आता ऐक मी सांगतो. पहिली दिली ह्याला वटारला, थोरली दिली, आणि दुसरी दिली इचलकरंजीला.
हम्म. हा.
दोन झाल्या का?
हा.
आणि झाली की आपली दोनच मुलं आहेत.
आणि पोरगं कुठे गेलं? शाळेला गेलंय की.
पोरगा आहे व्हय? हा पोरगा आहे की, सर्व्हिस आहे नाही.
हं.
आता आठवलं बघ. जाऊ दे, ते सारखं कसं व्हायला माहिती आहे का, ते समुद्र ध्यानात आलाय आणि ते पवल्याला ते ध्यानात आलंय आणि ते त्यामुळे तसं व्हायला लागलं ते.
हं. म्हणजे सगळ्या डोक्यात गोवाच आहे म्हणायचं तुमच्या, घरातले काय विचार नाहीत.
बहुतेक तसंच झालंय ते. हां तसंच झालंय बहुतेक.
एवढं गोव्यातलं सगळं सांगायला लागलं, सगळं लक्षात राहिलं. घरात मुलं किती ते तुमच्या लक्षात राहिले नाहीत होय?
अगं ते होतंय तसं, ते कुठल्या पण माणसाला होतंय ते.
काय होतंय, ज्या त्यावेळेला जिथले तिथं विसरायचं असते.
आता वय झालं म्हणून काय झालं मग आता ते
बघायला गेलं म्हणून बघायचं तिथंच विसरायचं वाटत.
नाही, होतंय बरोबर आहे, पण ते तसं त्यामुळे झालं, दुसरं काय नाही माझं.
हं.
नाहीतर काय मला तोंडपाठ असतात सगळं.
होय, तोंडपाठ असते ते दिसायला लागले की मला.
सर्वे काय
आता ऐन टायमाला त्या साहेबांनी सांगता आलं नाही तुम्हाला. त्यांनी काय म्हणलं असले स्वतःची मुलं सुद्धा ह्या व्यक्तीला आठवत नाहीत म्हणजे मला कशाला बोलवून घेताय?
नाही. आता उद्या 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 तुला तुला बोलवून घेतो तिथं.
मी असतो तर तेव्हाच सांगितलं असतं सगळं.
सांग की थोडं, नाही लक्षात अचानक उद्या
ते उद्या सांगतो की साहेबांनी गोव्याला गेलं तर त्यांच्या लक्षात गोवाच तेवढा राहिलाय, मुलं राहिले नाहीत म्हणून सांगतो.
काय तर करता तिकडं, जाऊ दे तिकडं बघू,
काय काय तर कर्जा म्हणजे
जाऊ दे, जातो मी. तुला निरोप सांगायला
त्यांनी प्रोसेस विचारायला लागल्यात काय काय त्यांच्या नियमानुसार चालल्यात, त्यांनी चौकशी करायला.
सांगायला आलतो आणि तू टांगायला गेलीस लगेच मला.
हा टांगायला जातोय,
होय निरोप सांगायला नुसतं आलोय तुला तिथनं, नाहीतर मग तसंच साहेबांनी पाठवलं असतो मी. जातो मी.
जावा येतो जावा, माझं मी सांगतो उद्या.
हां सांग जा उद्याच्याला मला काय, तू तू सांग. भांडणं
हो काय राजा कुठं काय झालंय?
काय नाही, मालकीनं सगळं डोसकंच उठवल्या. काय काय तुला सांगायचं म्हणजे मर्दा पाक डोसकं उठवून ठेवल्या काय आता.
काय झालंय? चला बघू, विचारा तुम्ही.
हा ते आपलं ते गोव्याचं परवा गेलेलं, आता परवा भांडणं काढायला ना का कसं तसं.
काय गोव्याला जायला पण बघितले काय? हो मी सांगतो, चला समजावून. असं ते सांगतोय चला मी.
हा
आवाज भांडाय नसते. गोव्याला पण गेले सांगतो मी, चला. हो वहिनी काय झालंय?
जाऊन सांगतो.
काय झाले भांडायला लागलेत बघा की, त्यांना घरचं काय आठवत नाही ते गोव्याला गेल्यापासून.
काय गोव्यात आठवायले काय?
हा गोव्यातलं म्हणजे ते
मग सगळं गोवाच आठवत.
अहो काय त्या गोव्यात एवढी मोठी बाटली
परवा आलोय.
हा
आणि त्या फॉरेनच्या बाया फोटो. अय जन राजू आणि काय
म्हणून म्हणून
अरे बाबा ते विषय काढू नको, ते त्यानं तर माझं डोसकं.
अहो कसलं त्या तिथं मागच फिरायला दोन दोन हातात बाटल्या, ती टोपी आणि काय काय करायला तर असलं कशाला करायला
घरातलं सगळं विसरलं असेल, स्वतःच्या घरातली पोरं सुद्धा विसरले.
अरे तू गप के, तू अरे तू सांगू नकोस ते बाबा.
जाता गोव्याला तुम्ही? असलं करायला गोव्याला जाताय तुम्ही? अहो काय काय करायला तर ध्यान जरा द्या.
अरे काय तू आगीत त्याला,
फोटो काय तुम्ही मोबाईल बघत नाही, फोटो जरा बघा काय काय फोटो बिटो काढल्यात.
अरे सगळं मेंदू सगळं गोव्यातच फिरायला लागलाय तुमचा.
अरे तू नुसतं आगीत त्यालाच उठा हो.
अहो खरं ते सांगायलो काय?
अगं ते ह्याच्यात काय खरं नसतंय उगाच.
अहो खरंच आहे. आणि त्या
आता तुमच्या संघ आता म्हणजे
सगळ्या गावाला आग लावतंय ते, तुला काय माहिती आहे का ते?
आणि त्या
त्यांनी तुमच्या संघ होते का नाही, त्यामुळे ते त्यांनी बरोबर तुमच्या डोक्यात जे आहे तेच तुम्ही बोलायला लागलाय.
कराय बाबा. आणि त्यातल्या त्या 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 कुठल्या फॉरेनच्या बायका होत्या बघा, त्यांच्यावर फोटो काढायला तर बघा.
तरी मी
त्यांच्याबरोबर
जर काय आता तो गप की बाबा, ते
म्हणत होतो
त्यांच्याबरोबर आणि जवळ सेल्फी फोटो काढायला बघा त्यांच्यावर, त्या बायकाबरोबर फॉरेनच्या बीचवर गेलत.
कशाला सांगायला ते कुठलं काढायला? हा
एवढ्या आता दोन दारूच्या बाटल्या होत्या बघा आणि त्या फोटो बी काढायला तर कोणाबरोबर होतं.
काय नाही.
त्यापासून तसं करायला अहो ते अधिकारी आले त्यासनी माहिती सांगा ना, ते कुठली पोरं कुठलं काय असं करलं तर मला
आणि त्याचं लय काय काय केलेत बघा. काय हो, काय झालंय राजू, असं काय करलाय?
अरे ते काय सांगायचं तुला, ते आठवणच
काय करा सांगा तुम्ही.
मग तसं कसं करायला त्या बायकावर फोटो काढायला
झालंय. हा
आ
तर काय प्यायलता, काय काय करायला तर सांगा.
ते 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 हाय हाय
हा ते ध्यानात आहे काय?
हाय हाय ते कसं लक्षात द्यायला लागलं तुमच्या?
इथं तू का मांडत तिथं?
लय काय काय केलेत बघा, जरा ध्यान द्या.
अरे बाबा ह्याच्या पुढे का मांडायला आता संध्याकाळी माझं काय खरं नाही.
आणि रात्री बी कुठे गेलता बघा त्या दिवशी, गायब झालतं तिथं गेल्यावर.
कुठे गेलतो सांग सांग, तू तूच काय सांगतोय, तू काय सांगतोय?
तर गेलता कुठं तर तुम्ही, को गेलतं कोणावरती गेलता? गेलतं बघा तिने, गेलतं कुठं तर
एवढ्यासाठी तुम्हाला जाऊ नका.
ए उगाच काय तर सांगायला त्याला
अजून काय काय विसरलाय
गेलतं गेलतं
सुद्धा
कोणास ठाऊक आता.
गेलतं.
विचारायला विचार.
आणि कोणतरी गेलतो लेडीज कोणतरी होतं त्यांच्यावर गेलतं. आम्ही बघितले, मी बघितले, मी खोटं झाला नाही, गेलत नाही.
हा अरे बाबा नाही, काय तुला सांगायचं नुसतं तू काय वाटेल ठरवायला.
गेलता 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 गेलता. येताना बरमोड घेऊन आले नाही, ती बरमोड घालून गेलतं बघा.
अहो गेल्यात ते खेळल्यात केल्यात ते मान्य आहे की मला, पण घरात आलं घरातलं तर बघायला पाहिजे नको.
हा त्यातलं सगळं लक्षात आहे हो, इथलं काय लक्षात नाही.
हे मला ते लक्षात आहे आणि हे का लक्षात नाही त्यांच्या, हेच मला म्हणायचं आहे.
त्यातलं लय काय काय गेलं सगळं लक्षात आहे. असलं करायला जाता होय तुम्ही गोव्याला?
अरे नाही बाबा मी केलो नाही, तू काय सांगायला तिच्या पुढं?
गेला गेल्या तो, गेल्या तिने.
हा
तुम्ही खोटं बोल नका, गेलाय
जर बोलायला खोटं का बोलायलाय तुम्ही?
नाही, मी गेलेलो नाही. बघ ह्याचं ऐकू नकोस.
हा
गेले तो.
ह्यो गावाला सगळे आग लावून काय कवा आग लावणार माणूस आहे. आणि
एवढं मला म्हणतात काय सांगा तुम्ही.
मला बघितले हो, तुम्ही फोटो काढता मी बघितले.
अगं हे खरं नाही, उगाच काय तर सांगू नकोस आणि ह्याचं पण ऐकू नकोस, तू पण डोसक्यात काय ठेवू नकोस.
मग मी डोक्यात काय ठेवत नाही, मग तुम्ही तिथं माहिती सांगत आणि चुकीचं का सांगितलं असा?
अगं रात्री जागरण झालतं, माझा ध्यानात येणं झालतं,
हा
ती बाटली कसली होती आपण तिथं बसलेली ती?
बाटली होती हिरवी,
हा मग ते कसं लक्षात आहे, ते कसं लक्षात आहे?
हा आहे का ती लक्षात आहे बघा, ती लक्षात आहे बघा.
ते लक्षात
हा आणि ते कडेला कोण उभारलं होतं?
हा मग
गोव्यात गेल्यामुळे ते लक्षात राहते नाही.
आणि ते कडेला कोण उभारलं होतं की ती कोण होतं ते
हा कोण कोण
ते आता मी काय तर म्हणेन म्हणून सांगा ना झाल्यात.
असं लांब काय? हा ते बी कोण तर
नाही नाही, कोण
हा
होतं, होतं कोण तर, होतं कोण तर, सगळं आठवते बघा.
नव्हतं, कोण नव्हतं.
इथलं आठवून जाय, त्यातलं आठवलंय बघा, आठवते आठवते.
ते आता मी भांडण काढायला लागले म्हणतात तसं करायला लागल्यात, पण मी काय म्हणते घरात आल्यावर विसरायचं आहे की नाही सगळं?
हा हा असं करताय होय?
पाठवून दिलं, ही चुकी केली काय मी?
काय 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 करून आलाय सगळं सांगा येत नाही.
एवढ्यासाठी जाऊ नका म्हणत होतो.
अगं याचं ऐकू नकोस, तुला मग ते सांगायला लागलोय,
हाय हो,
काय
ऐकू नकोस ह्याचं. ह्यो माणूस का नाही तुला माहित नाही अजून. ह्यो मी माझा यार आहे, ह्यो मला माहित नाही तो.
तुम्ही बरमोड्यावर होता का नाही गोव्यात?
हा बरोबर
बरमोड्यावर होता का नाही? हाय का मग खरं बोलतोय.
मग आता यांनी एवढं सांगायला लागलेत म्हणलं तुम्ही नाही होय नाही होय एवढ्यातनच कळताय तुम्ही किती खरं.
हा
ह्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस.
मी दाखवू काय प्रूफ? दाखवू काय फोटो?
कुठला फोटो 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 काढलाच नाही तू, फोटो काय धावतोय?
फोटो दाखवू काय? दाखवू काय? हो का, हे दाखवू काय? दाखवू काय? दाखवू काय?
हे बघ, जाऊ नको, अरे जाऊ नको.
अहो काय फोटो आहे बघा.
अहो आहे की स्पष्ट दिसतंय की त्यात, आणि नाही काय म्हणताय खोटं कशाला बोलायला माझ संग?
बसू दे बोंबलत, गोव्यात बोंबलत आता मार खाते बसू दे.
अगं ते खोटं आहे, ते एडिटिंग केलेला फोटो दाखवले ते शानू नव.
आता ते मोबाईल खोटं सांगायला लागलाय काय?
हा अगं ते एडिटिंग केलेला फोटो आहे ते, ध्यानात ठेव.
मोबाईल खोटे सांगताय? अहो तुमच्या सोबत आलत की त्याने.
नाही नाही, तू विश्वास ठेव माझ्यावर, तसं काय घडलेलं नाही,
तुमच्यावर विश्वास मी ठेवत नाही.
काय घडलेलं नाही तसं विश्वास ठेव.
हा मी नाही ठेवत, विश्वास ठेवत नाही. एवढं सगळं विसरलं गोवाच कसं लक्षात राहतंय, ते बीचच कसं लक्षात राहतंय?
अगं ते जागरण मुळे झालंय, 5 दिवस झोपलो नाही नाही त्यामुळे ते विसरलं होतं त्यामुळे.
जागरण नाही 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 काय सांगू नका मला, काही सांगू नका.
आणि ध्यानात काय तसा माणूस मी नाही, सगळ्या गावाला माहिती आहे, सगळ्या पंचक्रोशीत माहिती आहे हे माणूस कसा आहे ते, आणि तसा मी माणूस नाही, ध्यानात ठेव.
हा मग एवढं सगळं विसरलाय म्हणल्यावर घरातली स्वतःची मुलं सुद्धा विसरलाय म्हणजे तुम्हाला काय कळतंय का जरा तर?
अगं 5 दिवस जागरण झाले म्हणून सांगायला गोव्यात सांगालोय ना
आणि ते कसं मग आठवतंय?
कुठं काय आठवलंय?
काय आता मोबाईल मधलं छोटू भाऊजी सांगायला लागलेत मला, आणि ते सुद्धा त्यांनी म्हणताना होय म्हणताय आणि मी म्हणताना नाही म्हणता होय.
अगं ते पोरग ते शहाणं नाही. अगं ते त्यातलं निम्म खरं निम्म खोटं आहे.
होय निम्म खोटं आहे. ती मोबाईल खोटं सांगते काय?
वय वय निम्म खरं निम्म खोटं आहे ध्यानात ठेव.
त्यात आहे का नाही ती पोरगी?
पोरगी पोरगी बहुतेक त्यानं कुठलं तर ऍडिट नाही केलेलं आहे पोरगी.
ऑडिटिंग कशाला करत बसते? त्यांनी पण तुमच्या बरोबरच होतं की.
नव नव उगाच काय तर सांगू नकोस तू. त्याचं काय ऐकू नकोस, ते पोरग शहाणं नाही, त्याला गावात सगळ्या माहिती आहे ते पोरग कसं आहे, त्याला शहाणं नाही ते, त्याचं काय ऐकत बसू नको.
आणि तुम्ही शहाणा आहेसा होय? तुम्ही शहाणा आहेसा काय?
मग तुला माहित नाही का मी शहाणा आहे का कसा आहे तो?
ते आता दिसले की मला, ते अधिकारी आले कसं कसं बोलला असं तेवढ्यावर कळायला लागलं मला.
अगं तुला सांगालोय ना मग, किती समजावून सांग का, डोसकं फोडू तुझ्या पुढं.
डोसकं फोडलं असं तर पण आता माझ्या पुढे काही सुद्धा उपयोग नाही. मला काही हे जमत नाही, मला हे जमत नाही.
अबाग आपला संसार 25 वर्षाला आहे, उगाच काय तर डोसक्यात राग घेऊ नकोस.
नाही आता मीच मरून जातो म्हणजे सगळं सुटून जातो.
ए बाई म्हणणार आहे तसलं काय डोसक्यात घेऊन.
नाही मी जातो, मी चाललो.
अगे अगे थांब थांब, अगं हिरडी बिडी आहे का काय? थांब, माझ्या पोटानं पळायला येत नाही, कशाला उगाच पळायला लागल्या?
झाली मी आग लावली आणि वहिनी मरा गेली. ओ वहिनी थांबा थांबा.
अगे थांब थांब थांब, ए थांब थांब थांब, ए पडलो पडलो पडलो.
अहो धरा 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 धरा, उठा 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 उठा, अहो, उठा उठा उठा, मग कोणाला धरा, उठा उठा, तुम्ही उठा पहिला, तुम्ही उठा की.
अरे उठ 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 उठ, अरे मला धर नको, ती गेली तिला धाव, ती गेली तिला धर रे बाबा, तिला धर तिला धर.
ते काय अंगलट आलं बाबा, तू भांडण लावून माझ्या.
मी काय जात नाही आता, मी जातो जीव द्यायला.
अहो थांबा राहू थांबा, अहो थांबा, धरा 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 की, अहो धरा, अहो धरा की, पळा पळा, धरा की, अहो धरा धरा धरा.
बसा तुम्ही, जावा गोळाकडे आता. नाही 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 मी नाही आता.
बाबा बाबा उडी मारली, उडी मार,
अरे पडले की पडले की, अरे पडले की, तू कुठं चाललायस? आग लावून सगळे.
अहो उडी मारली, उडी मारली, उडी मारली.
थांब थांब, चल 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 चल. अरे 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 अरे,
अहो पळा खाली, तुम्ही जावा खाली, तुम्ही जावा, मी जातो घरला.
घरला कुठं जायचं? सगळ्या गावाच्या आग लावून इथं आमच्या तर आग लावल्यास घरला पळायला.
कशाला गेलता गोव्याला? कशाला गेलता गोव्याला?
चल चल चल, पण तू पण उडी मार, तू पण तू पण उडी मार.
ते बघा आता गोव्याला. हो मी कुठे मारतोय, मला पोहायला नाही, मला पोहायला नाही.
चल चल, जा जा खाली
थांबा थांबा थांबा, जा जा खाली.
काय ते पाणी नाही हिरीला मारता बघ की तिथं.
मग जावा की आता, पडल्या तुमचं काढा तुमची बायका, मी काय करू?
नाही नाही नाही, तू चल, तू आग लावलास.
नाही नाही तुमची बायका हे जर कसा टाकतो, जावा खाली.
नाही नाही, मला मला जमत नाही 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 नाही,
नाही नाही जाय चला, जावा तिकडे खाली, जरा का जरा जरा तुमची बायका तुमची जावा. गोव्याला जाताना गंमत वाटते काय?
गोव्याला जाताना गंमत तुझ्यामुळे गोवा झालाय तो उन्हाचा सगळा इस्कूट तुझ्यामुळे आहे.
हा फोटो बिटो काढताना आता कसं होतंय, आता कसं होतंय, सारखंच आहे का नाही?
हा
हा गोव्याला ब्रिजवर फिरताना भारी वाटते काय? देऊ का काय सर सोडून?
सोड सोड मरू तिकडे.
हा शिस्ता जावा. काय वहिनी तुम्हाला बी कळलं नाही, तिकडे पाण्याच्या हिरीत जाऊन पडशील का नाही? तर वाळ्या हिरीत पडलाय तापच सगळा. नीट जावा ना, तुमचा पाय मोडल.
अरे खाली आहेस तू. अरे पडल्या ते पडल्या, पाणी तर बघून येते, पडशील का नाही?
मला काय माहिती पाणी आहे का नाही. मी आलो.
तिथनं इथवर आल्या काय?
हा हा म्हणजे मरावायच तुमची अपेक्षा आहे का वहिनी? बघा. हा हा ना, उचलला ना.
अरे कुठं लागलं तुला?
गुडघ्याला लागलं माझ्या.
गुडघ्या लागलंय?
मग
बरं असं चल, काय हिरीत पाणीच नव्हतं मग गुडघ्या लागणारच की.
आता तर आठवलं का घरातलं?
आता आठवलं बाई, चुकलं माझं. चल ते त्यांना आग लावल्या, एवढं नाही जे काय घडलं ते एवढं नाही.
होय, एवढं नाही.
तेव्हा तिथं तिथं वर बसलाय बघ, त्यांना आग लावल्या. ये चल जाऊया, चल जाऊ, चल ते बघूया दवाखान्यात दाखवूया.
त्यांनी काय आग लावत्यात सांगितलं
चल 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 असं चल आता. आता काय चल चल जाऊया, चल जा. इथनं पुढे बाई जातच नाही गोव्याला. चल जाऊ तिकडं. गोव्याला नाही, सांगलीला पण जात नाही, भोशाला पण जात नाही, बाजाराला पण जात नाही, बाजाराला पण तूच जाता. अरे कासरा टाकी छोटू.
हा कसं वाटतंय खाली पडाय जरा? काय म्हणून भांडणात थांबलो आणि माझ्या बी अंगलट आले.
काय ते
नीट धरा.
काय अंगण आले मर्दा, जे झाले ते तुझ्यामुळे झाले, ध्यानात ठेव.
चालायते काय?
धर कासरा धर. काय आता लागलं हिला, काय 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 करायचं?
सोडू काय?
हिरेला पाणीच नाही लागलं की.
चांगली पाण्याची हिर बघून पहिला नियोजन करून ठेवायचं असते काय.
कशाचं नियोजन? अचानक नियोजन झालं हे, मग ते तसंच होणार की.
ढकलावर
हाय हाय यायला आले, यायला आले, या लागले.
नाही तुम्ही पडचेला.
चल हाय गोव्याला आता तो पुढल्या वर्षी जाऊया की, पुढल्या वर्षी जाऊया.
गोव्याला जाता काय परत? आणि आहे काय देऊ का सोडू मग?
नको बाबा, जात नाही परत. ए बाबा जात नाही का बस, आणि काय तर करू नकोस. अरे काय छोटू,
काय सगळं अंगलट आलं आपल्या बघा.
काय पडायचं पडा, पाणी नाही.
बिन पाण्याची चांगल्या हिरीत पडली असती म्हणजे आपलं बरं झालं, पडली असती गोव्याला जायला.
होय की, त्या शेतकऱ्याला पण ते शेतकरी कसं पाजत असेल पाणी?
पाणी नाही चांगल्या हिरीत पडली असती आपल्या गोव्याला जायला झालं असतं का?
पाणीच नाही हिरीत, कसं पाजत असेल? होय की, आता प्रत्येक दिवस आठवड्याला गोव्याला गेलो असतो बघ की, हिरीत पाणीच नाही, पाणीच नाही बघ.
बिन कामा सगळं. हे असं आहे बॉम्ब आहे बघा. हे बिनकाम आता वाचलं सगळं अंगलटच आहे.
आता ह्यांच्या.
वहिनी आली.
अरे पळ आता, आता आपल्याला सुट्टी नाही. पळ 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 पळ.